मल्लेश पैलवान अतिशय सकाळपासून या पोलीस आहेत आणि पोलीस खाली बसा. सर्वांना या कुस्तीचं नजर कैद करून येऊ द्या.
यानंतर लागलीच 11,000ची कुस्ती होईल. दोन्ही पैलवान तयार राहायचे.
या ठिकाणी मल्लेशनं ही कुस्ती जिंकल्यास आशिष प्रकाश चव्हाण फळ विक्रेते यांच्याकडून 500 रुपयाचं इनाम त्याला.
पैलवानांनी त्या परमेश्वराच्या कुस्ती फळामध्ये आखाड्यामध्ये यावं लागेल. आता चालू आहे कुस्ती.
त्याचं उल्लंघन आपल्या परमेश्वर कमिटीच्या वतीने होऊ नये म्हणून वेळा अभाव झालं ना, तुमचं नाही ना आता. हा, बसा, वैयक्तिक देतो म्हणले ना गजूभाई, वैयक्तिक देतो म्हणले, त्यांना बसून घे, तुम्ही बसून घ्या. गजूभाईला भेटू तुला. बाकीच्या प्रेक्षकांनी सर्वांनी बसायचं आहे खाली, खरंच निरीक्षकांनी सुद्धा बसायचं आहे.
सर्वांनी शांत बसा आता. 11,000 पैलवान खाल्ला बघा गजूभाऊ. 11,000 पैलवान खाल्ला का?
आले आले आले.
खरं बसवा, पहिले बसवा खाली. या ठिकाणी 2000ची वैयक्तिक कुस्ती चालू आहे. गजानन मुत्तरवाड आणि आमचे विठ्ठल मामा ठाकरे यांच्या संयुक्त हजार हजार रुपये अशी ही शेवटची वैयक्तिक कुस्ती 2000 रुपयाची लागू चालू आहे.
हो, 3000.
तयार आहेत, त्यामुळे यांची ही शेवटची 3000ची कुस्ती राहणार आहे. या ठिकाणी जे कैलासवासी परमेश्वर शिंदे यांच्या या तालुक्यातील नामवंत असे पत्रकार होते, त्यांच्या स्मरणार्थ त्यांचे पुत्र पत्रकार नागेश शिंदे यांच्यातर्फे पैलवान आणि राजू पैलवान nanded अशी ही 5,000ची मानाची कुस्ती लागणार आहे.
कोणाची होतो?
रमेश पैलवान तुरसे लातूर आणि राजू पैलवान nanded यांच्यामध्ये होणार आहे. अतिशय नामवंत पैलवान आपल्या या यात्रेमध्ये सहभागी झाले होते.
3000ची कुस्ती, 3000.
सुरू करा भाऊ, सुरू करा.
चला सुरू करा.
रमेश यांच्या वतीने यांच्या दोघांची ही स्पर्धा कुस्ती रंग
कंधार वर्सेस
कोणाची भाऊ, कोणाची आहे भाऊ?
फडकूट आणि कंधार.
कोणाची आहे म्हणलं, कोणाची 3000ची?
ट्रस्ट कमिटीच्या वतीने 3000ची कुस्ती होती.
5000ची दोन कुस्ती बोरगीच्या पैलवान जिंकले.
यानंतर तुर्ग पैलवान आणि 5000ची कुस्ती सुद्धा तयार आहे.
1000 कुस्ती होती. आता चालू अशी कुस्ती 3000ची देवस्थानची आहे.
यानंतर मामा, यानंतर 5000ची कुस्ती चालू आहे.
कैलासवासी परमेश्वर शिंदे पत्रकार यांच्या स्मरणार्थ पत्रकार नागेश शिंदे यांच्यातर्फे 5000 कुस्ती.
तुर्गेबर पैलवानामध्ये ही 5000ची कुस्ती या ठिकाणी लागणार आहे.
माजी नगराध्यक्ष कुणाल राठोड नाही नाही नागेश, सुरू करा, हरकत नाही मग.
चला, त्या ठिकाणचे पैलवान बसून घ्या खाली. आपण बसून घ्या, उभा टाकू नका, बसून घ्या खाली. चला, बसून घ्या. अतिशय तुलनेने अशी ही 3000ची कुस्ती ग्राउंडवर चालू आहे. बाकीच्या पहिले तुम्ही बसून घ्या खाली, 5 मिनिटासाठी बसून घ्या.
ओ प्रकाश काकाजी, प्रकाश काकाजी जैन, इकडे इकडे प्रकाश भाऊ.
जावा तिकडे गजूभाई बरोबर प्रकाराला गजूभाई बरोबर तुम्हाला आता चालले कुस्ती.
इकडे इकडे इकडे.
आणि गोपटवार काका, राजू गायकवाड, रामराव काका सूर्यवंशी, विलास काका वानखेडे, तसेच आमचे देवकोते मामा, तसेच आंगुलवार सर, असे सर्वांचे सहकार्य सकाळपासूनच या ठिकाणी लागले आहे. तसेच आमचे यात्रा सब कमिटीचे आमचे सुभाष अतिशय नयनरम्य अशी कुस्ती.
रुपये यावर्षी नामवंत असे पैलवान आले.
बसून घ्या खाली. यानंतर 5000ची कुस्ती.
नाही नाही, झालं नाही कुस्ती, झालं नाही अजून, अजून झालं नाही कुस्ती.
मधात जे निरीक्षक आहेत त्यांना विनंती आहे की पाठीमागे प्रेक्षक ओरडत आहेत, आपण बसून घ्या प्लीज. त्या साईडला असलेले सर्व आमच्या सर्वांना विनंती आहे की आपण बसून घ्यायचं आहे. फक्त एकदा
झाले ही शिंदे बंधूंची काय आता कुस्ती लागणार आहे.
सर्व झालेली आहे. nanded यांच्या दोघांमध्ये ही कुस्ती होणार आहे. हा कुस्ती मध्ये फक्त 2 निरीक्षक यांच्या बाजूला थांबणार आहेत. त्या ठिकाणी या पहिल्या कुस्ती ही कैलासवासी परमेश्वर शिंदे यांच्या स्मरणात नागेश शिंदे यांच्याकडून 5000 रुपयाची ही कुस्ती या ठिकाणी सुरुवात होत आहे. या कुस्तीचं निरीक्षण महादेव.
या खाली 1000 रुपये
खालील 1000 रुपये, देशपांडे 2500 रुपये आणि देशपांडे
पुन्हा बोलू करा, पुन्हा बोलू करा, देशपांडे कोणते पुन्हा बोलू करा.
देशपांडे कोणते कोणते देशपांडे, लक्ष्मीकांत देशपांडे
2 मिनिट थांबा यार,
हा या ठिकाणी विनंती आहे की आपण पैसे या ठिकाणी कमिटीकडे जमा करायचे.
खाली पेटे आले, खाली पेटे आले.
थोडं प्लीज.
खालील या ठिकाणी पैसे आलेले आहेत. लक्ष्मीकांत देशपांडे आणि प्रकाश काका जैन या विनंती आहे की आपण लावलेले कुस्तीचे पैसे कमिटीकडे जमा करा. बाकी सर्वांनी बसून घ्यायचं या साहित्याने. समोरच्या बसा अमोल तुम्हाला सर्व, कारण की
इनामी कुस्ती नागेश शिंदेची 5000 रुपयाची पापलेटवर आहे.
हो, या ही 5000 कुस्ती आहे. यानंतर आता कुणाल भाऊ लावले 6000 कुस्ती. श्रीकांत देशपांडे जय जय जय.
बक्षीस यायला यायला
या ठिकाणी मैदानात चालू असलेली कुस्ती कैलासवासी परमेश्वरराव शिंदे.
सर्वांचे बक्षीस पैसे आलेले खालीबाई 1000 रुपयाचे 6000 रुपये माजी नगराध्यक्ष कुणाल राठोड यांच्या रुपये देवस्थानकडे जमा होत आहेत. धन्यवाद.
5000 रुपयाची कुस्ती मैदानातली चालू आहे. कैलासवासी परमेश्वरराव शिंदे यांच्या स्मरणात पत्रकार नागेश शिंदे यांचे आणि यानंतर 6000 रुपयाची कुस्ती होणार आहे. त्यानंतर 11,000ची, त्यानंतर 21,000ची असा हा कुस्तीचा कार्यक्रम आहे.
पोलिसांची मदत झालेली आहे. या सर्व पोलीस बांधवांचे या परमेश्वर ट्रस्ट कमिटीचे आभार आहे. आपल्या सहकार्याशिवाय कुठली स्पर्धा पार पाडणं अशक्य आहे. असे आपले अनमोल्य असं सहकार्य सकाळपासूनच नव्हे तर किंबहुना 15 दिवसापासून आमच्या या यात्रेमध्ये लाभत आहे. या सर्व पोलीस बांधवांचे आभार आहे, स्वागत आहे.
यापूर्वी देखील आमचे ज्येष्ठ पत्रकार अलंकार सोहळा केला होता, तेव्हापासून अलंकारापासून ते बंदोबस्त होत आहे. आज सकाळपासून 1 वाजेपासून
केलेलं आहे. अशा सर्व पोलीस बांधवांचं या परमेश्वर ट्रस्ट कमिटी वतीने सहर्ष आभार आहे.
गेल्या 15 दिवसापासून यात्रेमध्ये कसल्या प्रकारची चोरी अनुचित प्रकार घडलेला नव्हता. दुर्दैवानं वा वा अशा पद्धतीनं 6000 पत्रकार संजयजी माने
खालील नाही आपण या ठिकाणी
या सर्वांनी सर्व परमिशन द्या.
पैलवान इकडे बघा. हा.
आणि इकडे गोविंदराव शिंदे इकडे. पहिल्या 5000पेक्षा ही कुस्ती 6000ची ओरिजिनल व्हायली असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. पहिली 5000ची कुस्ती ओरिजिनल झाली नाही असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे, पण ही 6000ची कुस्ती आहे ते
या ठिकाणी पोलीस सेवेत कार्यरत असलेल्या मल्लेश यांचा ही मामा थोडं थोडं दीपक तुम्ही फिरत राहा. प्रेक्षकांनाही कुस्ती बघतो. गजूदादा मुसलमान, भाऊ ठाकरे आणि माझे सर सर्वांना विनंती आहे. चला चला मल्लेश अतिशय चपळ असा मल्लेश बघूया. सकाळपासून त्याने या ग्राउंडची आमच्या या परमेश्वर मंदिराची सेवा केलेली आहे. आता परंतु
बोरगडीच्या वर्षातला काळ गेल्या अनेक वर्षापासून श्री क्षेत्र बोरगडी येथील अनेक नामवंत पैलवान. वा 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 धन्यवाद.
या ठिकाणी कौतुक कमी आहे, कारण की सकाळपासून उन्हामध्ये फिरून पूर्ण एनर्जी वेस्ट झाली असताना सुद्धा
गर्वाचे गावचे पैलवान अनेक पैलवान पैलवान असतील.
या ठिकाणी
लक्ष्मीकांत खालूबाई या कुस्तीत
सकाळपासून कुस्ती खेळण्यासाठी
आतुर होता मामा
मल्लेश सकाळपासून कुस्तीसाठी आतुर होता.
प्रकाशदादा जैन, लक्ष्मण देशपांडे आणि खाली
निलेश ठीक आहे. 2 नंबरची कुस्ती.
कुस्ती स्पर्धा यशस्वी होण्यासाठी अगदी सकाळपासून
गजानन चायनल विपुल आणि मी.
गजानन भाजपा तालुका अध्यक्ष गजानन चायल आणि भाजपा शहर अध्यक्ष विपुल दंडेवाल 11,000 रुपये प्लस खाली भाई 2,000 रुपये.
हो. आता आहे चांदीची आहे.
हा सोबत घरा घरा. धन्यवाद.
चांदीची. अतिशय दुसरी कुस्ती आहे, सगळ्या कुस्तीला सुरुवात करायची आहे.
सगळे
हे पहलवान या दोघांमध्ये ही मानाची दुसरी कुस्ती 11,000 रुपयाची आणि त्यामध्ये खाली जायचे 2,000 13,000 रुपयाची कुस्ती या मैदानामध्ये बसून घ्या. इकडे समोर टेकच्या समोर ते पाठीमागे बसून घ्या, उभं टाकू नका. इथं कुस्ती आहे, खाली बसून घ्या सगळेजण. सगळे बसून घ्या. चला, बसून घ्या. सगळे बसून घ्या खाली. निलेशने ही कुस्ती मारल्यास आशिष प्रकाश चव्हाण फुटवण्याचा याच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस देण्यात येणार आहे.
कुस्ती आहे. या कुस्तीचं पंच म्हणून विठ्ठलभाऊ ठाकरे आणि गजानन मुत्तलवाडे, तर या कुस्तीचे सरपंच म्हणून गजानन जाहीर आणि माजी नगराध्यक्ष.
या स्पर्धेतील शेवटची आणि मानाची प्रथम कुस्ती.
या ठिकाणी या 11,000 व गदा आणि 2,000 खाली वाढवण्याचा परमेश्वर मंदिराचा चाललेला, म्हणजे राज्यामध्ये सगळ्यात मोठी स्पर्धा ही आपल्या wadhonaच्या परमेश्वर राजाच्या दरबारामध्ये झालेली आहे. हे आपण या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आपल्या सर्व गावकऱ्या आहे. आणि माझ्या मते आता बऱ्याच या ठिकाणी सोशल मीडियाच्या बातम्या तुमच्या एवढी कुस्ती स्पर्धा कुठं झाली नाही.
या ठिकाणी
आपण या ठिकाणी बक्षिसाची लयलूट पण पोलीस प्रशासनाचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, तुमचं सुद्धा या ठिकाणी आपल्या स्वतःची या ठिकाणी जत्रा समजून
पैलवानामध्ये उत्साह निर्माण करतील.
11,000 रुपयाची रुपयाचं बक्षीस संजीव अग्रवाल यांच्याकडून देण्यात येणार आहे. म्हणजे अशी म्हणून एकूण ही 14,100 रुपयाची कुस्ती झालेली आहे. संजीव अग्रवालचे 1100 रुपये.
14,100 रुपयाची मैदानातली ही निवड केलेली आहे विठ्ठलभाऊ ठाकरे आणि गजानन जाहीर यांनी. त्यांच्या सोबतीला त्यांचे 5-6 सहकारी.
या ठिकाणी मिळणार आहे. आणि हे जे असं देखणं ग्राउंड बनवलेलं आहे, नंतरची जे कुस्ती आहे शेवटची कुस्ती दोन्ही एक मिनिट दोन्ही एक नंबरच्या दोन्ही पैलवानांना तर्फे आहे वाढवण्याचे प्रखंड मंत्री विश्व हिंदू
यात्रा कमिटीमधील दुसरी कुस्ती अत्यंत होत आहे.
या ठिकाणी बजरंग या वतीने यानंतर बजरंगदलची ही प्रथम मानाची कुस्ती आहे.
रुपये. हा
बजरंगदलचे सर्व
14,100 रुपयाची कुस्ती मैदान अटीतटीची आणि चुरशीची कुस्ती या ठिकाणी निकाली निघावी.
निकाली निघण्यासाठी या ठिकाणी दोन्ही पैलवान या ठिकाणी अतिशय तुल्यबळ आहे. माझं काम आमचे विठ्ठल मामा आणि गजानन मुत्तलवार करत आहे.
संजू भाऊ एक मिनिट.
ईश्वर महाराज की त्या परमेश्वराच्या नावानं या ठिकाणी 15 दिवसापासून
हे जे ग्राउंड केलेलं आहे, काम करणाऱ्याचं कौतुक केलं पाहिजे. मंदिर कमिटीने निर्णय घेतला हे जाळी आणि हे ग्राउंड आणण्याचं, आणि ताबडतोब मंदिर कमिटीनं दोन माणसं पाठवले सामान आणण्यासाठी. नांदेडहून भर उन्हामध्ये जाऊन गोविंद शिंदे आणि रामचंद्रजी यांनी जाळी आणि घेऊन आले आणि रात्री त्यांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो.
संधी दिली.
मगाशी योगा केले खांडेकर परभणी जिल्ह्यात आहे. मी फिरतो पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली. तशा पद्धतीचं नियोजन यात्रा रिकामा न जाता आपल्या गावातील प्रसाद म्हणून सगळ्या पैलवानाच्या कुस्त्या लावल्या, त्यासाठी गावकऱ्यांसाठी टाळ्या वाजवायच्या पैलवानांनी. बोल बजरंग बली की. यावेळी तोडीस तोड अशा कुस्त्या लावल्या आणि खरं म्हणजे ते गावाचा विश्वास म्हणजे पैलवानावर असतो, पंचावर. आणि वैयक्तिक पण कुस्त्या लावल्या गावकऱ्यांनी, त्यांचं मी अभिनंदन करतो आणि पैलवानाचा मान सन्मान केला.
धन्यवाद,
असं वर्षावर सर्व.
धन्यवाद. आपला या ठिकाणी मनोगत त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्यांना आपल्या मनोगतामध्ये सांगितलं आहे की परमेश्वर मंदिराची जी यात्रा आहे, संबंध राज्यामध्ये फिरलेला पैलवान आहे, असं नियोजन कुठंच झालं, त्यामुळं त्याचं कुठंतरी भावना व्यक्त केली आणि यातनं घेण्याचा आपला मनोदय राहणार नाही. आणि यानंतर शेवटच्या शेवटच्या कुस्तीसाठी आमचे सर्व संचालक मंडळ, परमेश्वर संस्थानचे उपाध्यक्ष, सचिव, सदस्य,
बोरगडीचा दुसरा पैलवान हे 11,000 रुपयाचं बक्षीस पटकावलेलं आहे. कोणी पाहिजे नका, कोणी पाहिजे नका, थांबा की जरा, गडबड काय करायला? हॅलो, कोणी गेले? या ठिकाणी अतिशय ही 11,000 रुपयाची कुस्ती नाही तर 14,000 विलास पटेल जिंकलेली आहे. अरे या नंबर हा गेम फिरू द्या, फिरू द्या. चला, या ठिकाणी प्रथम क्रमांक आमचे विलास काका, राजू गाजवार, प्रकाश काका जैन, बालाजी हळदपकर या सर्वांना विनंती आहे. आमचे विठ्ठल पांडे तसेच या सर्व अग्नेश सर या, अग्नेश सर या खाली या.
कुस्ती आहे.
सर्वांनी यायचं आहे, कारण की प्रथम
परमेश्वर मंदिराचे कर्मचारी.